हॅलो, मी सायली तुमचे स्वागत करते पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात सगळे? मस्त रहा, स्वस्थ रहा. आजचा दिवस खूप चांगला जावो. तर खूप दिवसानंतर दिवसानंतर फिरायला जायचा प्लॅन झालेला होता. प्लॅन तर होत असतात, पण खूप कमी प्लॅन सक्सेसफुल होतात. सुट्टीचा दिवस होता, संडेचा वार होता, त्यामुळे मुलेही खूप खुश होती. शिवान, शार्वी, कृष्णा तिघेही खूप खुश होते. आम्ही निघालेलो होतो सकाळी साधारणतः तरी आम्हाला साडे दहा अकरा झालेले होते घरातूनच. मग आम्ही पुनावळेला गेलो, तिथून माझी नणंद वगैरे त्यांना घेतलं आणि तिथून पुढे मग थोडासा आम्ही नाश्ता केला आणि आमचा पुढचा प्रवास सुरू केला. त्याच्यानंतर आम्ही सोमाटणे फाटा क्रॉस केला आणि मग आम्ही जे आहे वडगाव मावळामध्ये गेलो. तर मावळामध्ये आम्ही टाकवे बुद्रुक ह्या गावामधून पुढे गेलो. टाकवे बुद्रुक हे पुणे जिल्ह्यातच आहे, तालुका मावळ येथे आहे. आणि तिथून जे आहे पुढचा आमचा प्रवास चालू झाला. टाकवे बुद्रुकपासूनही आम्हाला अजून तीस ते चाळीस किलोमीटर आत जायचं होतं. आम्हाला जायचं होतं खंडी वॉटरफॉलला. तर खंडी वॉटरफॉल हे जे आहे सध्या तरी खूप रील्सवर फेमस असं ठिकाण आहे. म्हणजे ताम्हिणी घाटात जाण्यापेक्षा लोक खंडी वॉटरफॉलला जायलाच जास्त पसंती करतात. त्याचप्रमाणे जाताना आपल्याला जे आहे माव वॉटरफॉलही लागतो, परंतु माव वॉटरफॉलवर खूप गर्दी होती, रश होती, म्हणून आम्ही जे आहे माव वॉटरफॉल स्किप केलं, म्हणजे माव वॉटरफॉल क्रॉस करून पुढे गेलो. तर हे पहा, जाताना आपल्याला असे छानसे असे सुंदर असे धबधबे लागतात. आणि सध्या पाऊस कमी होता, त्यामुळं धबधबेही थोडे कमी झालेले होते. जर पाऊस असेल तर सर्वत्र फक्त धबधबेच धबधबेच दिसतात. आणि हिरवळीही खूप छान अशी होती. मग सर्वीकडे जे आहे हिरवंगार असं वातावरण झालेलं होतं. तर पाहू शकता किती छान मस्त फ्रेश असं वातावरण वाटत होतं. आणि विशेष म्हणजे रविवारचा दिवस होता, त्यामुळे जे आहे रस्त्यावर गर्दी होती.
तर जातानाच असे भरपूर असे वॉटरफॉल लागतात, म्हणजे अनगिनत, म्हणजे तुम्ही काउंटही करू शकत नाही इतके वॉटरफॉल असतात. आणि हे पहा, छानसा असा मस्त निसर्गाचा आनंद घेत आम्ही निघालेलो होतो. रस्त्याच्या दोन्ही साईडला जे आहे दुतर्फा झाडे होती आणि मावळा असल्यामुळे इथे जे आहे इंद्रायणी तांदूळ जास्त प्रमाणात पिकवला जातो. त्यामुळे जे आहे तुम्हाला इथं तांदळाची म्हणजे भात शेती दिसत असेल तुम्हाला, जे हिरवंगार आहे ती भात शेती आहे. इथला जो आहे मावळातला इंद्रायणी तांदूळ खूप फेमस आहे. आणि आता जे आहे अजून भात शेती जी आहे थोडीशी दिसत आहे तुम्हाला, अजून त्याला धान्य आलेले नाही आहे. तर पाहू शकता किती छान क्लायमेट आहे आणि रस्त्याच्या दोन्ही साईडला जे आहे म्हणजे तुमची जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत सुंदर असं निसर्गरम्य भाताची शेती, उंच झाडे आणि धबधबेच दिसत होते. तर आम्हाला जे आहे जायचं होतं वॉटरफॉलला, खंडी वॉटरफॉलला. तर खंडी क्रॉस वॉटरफॉलला गेलो, पण तिथेही खंडी वॉटरफॉल जो आहे तो मेन रोडपासून थोडासा आतमध्ये आहे, त्यामुळे तो वॉटरफॉलही आम्ही स्किप केला. त्याच्यानंतर आम्ही जे आहे नेक्स्ट वॉटरफॉलला जायचं ठरवलं, तो म्हणजे होता टेंबेवाडी. टेंबेवाडी हा धबधबा जो आहे तो वॉकिंग डिस्टन्स दहा ते पंधरा मिनटाचाच आहे आणि इझी आहे, आपण लहान मुलंही जाऊ शकतात तिथपर्यंत. म्हणून आम्ही जे आहे टेंबेवाडी वॉटरफॉलला गेलो होतो. टेंबेवाडी वॉटरफॉल खूप छान आहे, पाहण्यासारखं आहे. सध्या आम्ही जेव्हा गेलो तेव्हा पाणी कमी होतं, त्यामुळे पाण्याचा फ्लो कमी वाटत होता. परंतु लहान मुलं होती आमच्यासोबत, तर त्यांच्यासो त्यांच्यासाठी जो आहे टेंबेवाडी हा वॉटरफॉल अतिशय बेस्ट पिकनिक स्पॉट होता, कारण पाणी थोडं कमी असल्यामुळे त्यांनाही एन्जॉय करता आलं आणि आम्हालाही एन्जॉय करता आलं. तर फायनली आम्ही टेंबेवाडी या गावात पोचलो. इथे जे आहे पार्किंगची गावकऱ्यांनी व्यवस्थित सोय केलेली आहे. इथे तुम्हाला पाच सात ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या अतिशय मोठ्या मोठ्या अशा पार्किंग आहेत. इथं तुम्हाला पार्किंगसाठी पन्नास रुपये द्यावे लागतात फोर व्हीलर पार्किंगसाठी. आणि शार्वी ही उतरली खाली, तिलाही छान वाटत होते. साधारणतः आम्हाला अडीच ते तीन वाजले होते पोचण्याकरता. तर हे पहा पा पार्किंग आहे इथे. आणि आता इथून जे आहे आम्ही वॉकिंग डिस्टन्सने पुढे जाणार आहोत. समोर जो दिसतोय तोच आहे टेंबेवाडी वॉटरफॉल.
तर पाहू शकता तुम्ही किती इझी आहे हा वॉटरफॉलचा ट्रेक. ट्रेक नाही म्हणू शकत, हे थोडंसं रस्ता आहे चालण्यासाठीचा. इथं गावातल्या लोकांनी ना वेग ठिकठिकाणी जे आहे धरण वॉटरफॉलकडे जाण्यासाठी जे आहे एंट्री केलेली आहे. इथं तुम्हाला प्रत्येक पर्सन म्हणजे per head twenty rupees entry ही दिली घेतली जाते. तर पाहू शकता आता आपण पोचलेलो आहे वॉटरफॉलच्या जवळ. तर शार्वी ही खूप इझिली इथपर्यंत आली, स्वतःच्या पा पायी पायी ती आली. तर वॉटरफॉल हा खूप छान आहे. असं जरी तुम्हाला व्हिडिओमध्ये वाटत असेल की पाण्याचा फ्लो कमी आहे, परंतु जेव्हा आपण पाण्याखाली जातो ना तेव्हा तो पाण्याचा फ्लो जो आहे तो असा खूप जोरात पडतो. आणि शार्वीनेही खूप एन्जॉय केलं. शार्वीचे आम्ही छोटे एक दोन रील्स इथं शूट केले, फोटो काढले, कारण लहान मुलांना पाण्यामध्ये खेळायला खूप आवडतं. तर इथे जे आहे मोठी माणसे तर होतीच, पण त्यापेक्षा जास्त ना लहान मुलं होती आणि लहान मुलेही खूप एन्जॉय करत होते. शार्वीनेही खूप एन्जॉय केलं, शिवांश कृष्णा यांनीही खूप एन्जॉय केलं, कारण हा शार्वीचा तर फर्स्ट एक्सपिरियन्स होता असा धबधब्यामध्ये भिजण्याचा. तिलाही खूप छान वाटतं आणि लहान मुलांना पाण्यात खेळायला खूप आवडतं. तिच्यासोबत जी आहे दुसरी ही लहान मुले होती आणि ती दुसरी लहान मुले खूप एन्जॉय करत होती. बरेचसे लोकं जे आहे आसपासच्या एरियामधूनच आलेले होते. तर हा असा वॉटरफॉल पहा, किती छान मस्त असा वॉटरफॉल पडतोय. आणि ह्या वॉटरफॉलच्या मागे इथे गुहाही आहे, दोन्ही साईडला दोन गुहा आहे. तिथं लोकं जे आहे कपडे चेंज वगैरे करत होते गुहेमध्ये. आणि शिवांश, शार्वी त्याचप्रमाणे दिदीनेही खूप एन्जॉय केलं. खूप छान मस्त वाटत होतं त्यांना. पाण्याचा फ्लो जो आहे तो अचानक येत होता. खूप वेळ खेळल्यानंतर मुलांना जे आहे थंडी वाजलेली होती. शिवांशला तर नाही, पण कृष्णा आणि शार्वीला खूप थंडी वाजली होती, म्हणून मग आम्ही नंतर जे आहे त्यांची कपडे बदलली. तर हे पहा वॉटरफॉलचं जे पाणी आहे ते असं खाली येत होतं आणि तिथं खाली पाणी साचलेलं होतं. तिथं जे आहे लहान मुले खेळत होती, मोठी माणसे भिजत होती जास्त, पण लहान मुलं जे आहे खूप एन्जॉय करत होती.
आम्हीही खूप एन्जॉय केलं. त्याच्यानंतर शार्वीसोबतही बसून थोडेफार फोटो वगैरे काढले आम्ही. छान वाटत होतं एकंदरीत लहान मुलांसोबत असं कधीतरी एखादी ट्रिप असावी अशी, जिथे लहान मुले एन्जॉय करतील आणि आपणही एन्जॉय करू. आणि पाण्याच्या ठिकाणी कसं असतं की जे जितकं पाणी कमी असेल अशा ठिकाणी जास्त एन्जॉय करता येतं, कारण लहान मुलांची सेफ्टी ही पाहणं खूप गरजेचं आहे. तर तुम्हालाही ह्या वॉटरफॉलला जर जायचं असेल तर तुम्ही ह्या वॉटरफॉलला जाण्यासाठी टाकवे बुद्रुकवरून जाऊ शकता. गुगल मॅपवर तुम्ही mauwaterfall, khandi waterfall किंवा टेंबेवाडी वॉटरफॉल हे ऑप्शन चूज करून गुगल मॅपच्या थ्रू तुम्ही जाऊ शकता. इझी आहे, फक्त तुम्हाला कसं असतं लवकर निघावं लागेल, कारण पाच नंतर धबधब्यावरती एंट्री बंद केली जाते, कारण गाववाले जे आहे पाच नंतर धबधब्यावर जाऊ देत नाही. त्यामुळे जर तुम्हाला निघायचं असेल तर तुम्ही लवकरात लवकर निघलं तर बेस्ट ऑप्शन आहे. तसेच त्याप्रमाणे टेंबे गा वाडी गाव येथे तुमची चहा नाश्त्याचीही सोय असते. जर कोणाला इथे मुक्काम करायचा असेल तर तिथं गावकऱ्यांची घरगुती राहायची सोयी आहे. चहा, नाश्ता, जेवण, व्हेज नॉनव्हेज सर्व प्रकारचं जेवण इथं अवेलेबल असतं. त्याचप्रमाणे पर पर्सन दहा रुपये याप्रमाणे तुम्हाला चेंजिंग रूमही अवेलेबल करून दिले जातात, वॉशरूमही अवेलेबल आहेत. हे सर्व जे आहे गाववाल्यांनीच आयोजित केलेलं आहे, म्हणजे हॉटेल, राहायची सोय आणि चेंजिंग रूम वगैरे. छान आहे, सोय बऱ्यापैकी आहे. फोर व्हीलरवरही जाता येतं, टू व्हीलरवरही जाता येतं. फक्त निघताना जे आहे तुम्ही लवकर निघा, जेणेकरून तुम्हाला निसर्गाचा पूर्ण आनंद घेता येईल, लेट होणार नाही परत परतीच्या प्रवासासाठी. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि लवकरच आपल्या चॅनलचे तीन हजार सबस्क्रायबर पूर्ण होतील. तर असंच तुमचं भरभरून प्रेम असू द्यात आणि कमेंट्सही नक्की करत जा की व्हिडिओ कसे वाटतात ते. त्याचप्रमाणे काही त्रुटी आणि कमतरता असेल किंवा काही सजेशन असेल तेही कमेंट्समध्ये नक्की सांगा.
चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही नक्की सांगा. Thank you so much पुन्हा एकदा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल. बाय.